नमस्कार मुलांनो, इयत्ता पहिलीचा मराठीचा पाचवा धडा बघायचा आहे. मला घरापर्यंत पोचवा. हे डोंगराच्या आकाराचे शेप आहेत. तुम्हाला अक्षरांचं वळण करता यावं, अंकाचं वळण करता यावं म्हणून हे वेगवेगळे शेप आहेत. हे डोंगराचे आकार आहेत. तुम्हाला पेन्सिल व्यवस्थित धरता यावी म्हणून आपण प्रॅक्टिस करतो आहे. हे बघा, उलटे चार काढतोय आपण. आडव्या रेषा अक्षरावर शब्दावर काढायला लागतात म्हणून उभ्या रेषा प्रत्येक अक्षराला शब्दाला काना द्यावा या म्हणून तिरप्या रेषा मात्रा देण्यासाठी, अर्धवर्तुळ क ब अशासाठी, वेलांटी, अर्धवर्तुळ क ब अक्षरासाठी, हा ण बाणातला ण, हा छोटा उकार ऱ्हस्व, हा दीर्घ मोठा उकार.